हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं सगळ्यांचं welcome आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. सो आजचा व्लॉग बनतो आहे आपल्या देवीच्या रांगोळीवर आणि ही देवीची रांगोळी आम्ही काढतो आहे, वैभव लक्ष्मीच्या रांगोळी काढतो आहे. तर ही रांगोळी आपल्याला खूप सोपी जाणार आहे, फक्त आम्हाला खूप टाईम लागलेला. खूप छान अशी रांगोळी झालेली. आपल्याला मॅक्झिमम तर dark green colour, dark pink colour जो की तुम्हाला शो दिसतोच आहे, आणि ब्राऊन, ग्रीन, ला डार्क ग्रीन, येल्लो असे कलर्स घेऊन घ्यायचे. आणि नारळला स्पेशली दोन टाईपचे आपल्याला कलर रंग लागतात, कारण की नारळ वेगळ्या वेगळ्या म्हणजे दोन रंगांचं असतं. एक शाईन करणारं पण असतं, शाईन करणारं आणि त्याच्यात ब्राऊन कलरचं असतं. तर आम्ही ब्राऊन कलर घेतला आणि सगळ्या कलर्सला मिक्स करून आमचा एक ब्लॅकिश शायनीज कलर झालेला, तो तो कलर आम्ही त्याच्यात नारळवर टाकला. आणि त्याच्या साईडला आम्ही मस्त असं असं छोटूसा आपला गजरा केला. गजरा खूपच छान झालेला पांढऱ्या फुलांचा. आणि त्याच्यावर ना, इथं दिसत नसेल व्हिडिओमध्ये, पण मी त्याच्यावर ना एक छोटंसं आपलं जास्वंदचं फूल असतं ना, तसं ड्रॉ केले. आणि माझ्या आणि माझ्यासोबत रांगोळी काढायला एक दीदी होती, तिने पण मला खूप छान अशी रांगोळी काढायला शिकवली की आपल्याला कशी रांगोळी काढायची, कसा कलर शेड करायचा. आणि तुम्हाला तर दिसत असेल बघा की मी जास्वंदचं फूल काढलं छोटूसं. ते खूप छोटं होतं म्हणून त्याच्यात व्हिडिओमध्ये दिसणार नाही, बट आता ते काढून तुम्हाला दाखवते मी. आणि याच्यात तुम्हाला व्हिडिओमध्ये कसा पान काढलं होतं आम्ही नारळच्या साईडने पान जे काढलं होतं ना, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत नसेल, पण मीने आम्ही पान कसं काढलं, फर्स्ट ऑफ ऑल दोन कलर होते ना आपले, दोन कलर असतात जसे डार्क ग्रीन, लाईट ग्रीन, त्यांना आपले होल असं सर्कलमध्ये स्पून असं त्याला स्प्रेड केलं आणि त्याच्यावर लाईन्स पाडत गेलो. त्यानंतर आम्ही बनवली ठुशी टाईप असतं ना आपल्या गळ्याला लावून देवीच्या, तसं, आणि त्याच्या खाली मंगळसूत्र बनवलं. आणि आणि जो येल्लो कलर आम्ही ठुशी आणि आपलं मंगळसूत्राला यूज केले तो साधारण आम्ही रांगोळीचा घेतलाच नाही. आम्ही फक्त पांढरी रांगोळी आणि आपली हळद असते ना, ती हळदला मिक्स करून हा ठुशी आणि ही ठुशी आणि आपलं मंगळसूत्र बनवले. खूप छान असं मंगळसूत्र आणि ठुशी दिसत होती. आणि लास्टला एंडिंगला आमची रांगोळी जबरदस्त दिसत होती, खूपच छान. आता तुम्हाला एक आतला शॉट दाखवते कसा झाली रांगोळी, कशी सॉरी कशी झाली रांगोळी. खूप छान अशी रांगोळी दिसत होती, मला खूपच आवडली. आणि माझ्या सोबतीची दीदी पण होती, तिला खूप आवडली. तुम्ही प्लीज ट्राय करा या रांगोळीला बनवायचं आणि प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असे छान छान ॲक्टिव्हिटीज जसे रांगोळी ते खूप सारे असे व्हिडिओज भेटतील. So please like and subscribe करायला विसरू नका आणि दुसऱ्यांना पण पाठवा तुमच्या फ्रेंड्सला. आम्ही रांगोळी काढल्यानंतर साईडला रांगोळी काढली, तुम्ही आता बघू शकता पर्पल आणि ब्ल्यू कलरमध्ये, आणि पावलं उमटवली लक्ष्मीच्या, म्हणजे असं असं सांगता ना की लक्ष्मीचे पावलं उमटायचे, म्हणून आम्ही आमच्या हात असतात त्याच्याने पावलं उमटवले, तुम्ही पाहू शकता. आणि जी रांगोळी होती ते खूपच छान दिसत होती. रांगोळीच्या साईडला आम्ही खूप सारे दिवे लावले, त्याच्यात खूप छान दिसत होतो. ठीक आहे, भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.